हे हे बिटूच्या पप्पांनी मला व्हॅलेंटाईन डे चं गिफ्ट घेतलेलं आहे. सगळ्यांसाठी हे महत्त्वाची माहिती, हे गिफ्ट मला बिटूच्या पप्पांनी घेतलेलं आहे, कारण की त्यांना हा ड्रेस तिथे गेल्यानंतर खूप आवडला होता, त्यामुळे बघू शकता. हे न ठरवलेली गोष्ट घेऊन आलेलो आहे आणि ठरवलेल्या ह्या दोनच गोष्टी आहेत फक्त. हॅलो फ्रेंड्स, नवीन ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही आलो आहोत बन्सीलालमध्ये, कारण की साड्या घ्यायच्या आहेत आत्यांसाठी. डीमार्टला गेलो होतो तेव्हा आम्ही तिघांसाठी shopping केलेली. मागच्या वेळेस तरी मी डीमार्टला गेलते तेव्हा आत्यांसाठी चप्पल घेऊन आले होते, पण ती चप्पल आणखीन चांगली आहे, त्यांनी काय वापरलेली नाहीये. तर मागच्या वेळेस चप्पल आणल्यामुळे तिथून काही दुसरं त्यांच्यासाठी घेण्यासारखं नव्हतं, तर म्हणून म्हटलं त्यांना एक दोन साड्या घ्याव्या, म्हणजे घरात रेग्युलर वापरतील तरी, म्हणून मी बन्सीलालमध्ये आले साड्यांसाठी. आणि हा बघा बिट्टू इथं पोटर घेऊन उभा राहिलेला आहे आणि माझ्या दोन मैत्रिणी पण येत आहेत आणखीन इथून. तर इथं मी गाडी लावलेली आहे.
काय कर बेटू?
मी मी स्नेहा आणि आकांक्षाला घेऊन आले कारण की थोडीशी मदत होईल म्हणून. तर हे बघा, ही आहे, ही आकांक्षा आहे, तोंडाला स्कार्फ बांधलाय, पण ओळखायला येत असेल तर ओळखा.
I know you told your friend you're not okay. And tell me what's wrong and why you never said you felt that way. And guess you're trying to stay strong and fake a smile until I look away. But I've known you too long, it hurts to watch your blue eyes fade to gray as you fade away.
ये ना, तरी ते चप्पल काढावी लागते. हा
आज मग चप्पल आलोट नाही आहे.
काय
आज मग चप्पल आलोट नाही आहे.
आतमध्ये चप्पल अलाउड नाहीये.
हा चला.
I know you told your friend you're not okay. And tell me what's wrong and why you never said you felt that way. And guess you're trying to stay strong and fake a smile until I look away.
आवडलं नाही दिसते बघा.
आहे ना
कॉटन आहे ना?
ती साडी भारी आहे ना.
छान आहे ना?
हम्म. तुला छान वाटेल आता ती.
पकडा.
आहे ना? घेते का मग?
तुम्ही घेता मला साडी व्हॅलेंटाईन डे?
हो.
हा, मला खूप छान छान व्हरायटीज बघायला भेटतील.
हो, छान.
छोटूचे पप्पा मला व्हॅलेंटाईन डे स्पेशल एक साडी घेणार, तसं त्यांनी आल्यानंतर बोलले. आलो नव्हतं माझ्यासाठी, पण त्यांना इथं साड्या आवडल्या, त्याच्यामुळे त्यांनी तो प्लॅनिंग केलेलं आहे. तर बघूयात काय निघतं. इथं मी आत्यांसाठी बघते ऍक्च्युली, पण काय मला ते ऐका ना, ह्या कपड्यामध्ये दाखवा. इथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटीज बघायला भेटतील. हे कलर पण ह्याच्यामध्ये वेगवेगळे आहेत. मला हा कपडा जरा छान वाटला, मऊ जरा अंगाला तसे चांगलं वाटतंय. बघूयात त्या कपड्यामध्ये अजून काय बघू. इथं एक जण असं दाखवायला नाहीये.
एका माणसालाच भरपूर काम दिलेलं आहे. एक इकडे जातोय, एक एकदा तिकडे जातोय. दिवाळीत खूप गर्दी होती, पण मग मागचा व्हिडिओ काढलाच नाही प्रज्ञाने.
दिवाळीत खूप गर्दी आणि त्याच्यामुळे ना व्हिडिओ पण काढायला जमला नाही आणि व्हरायटीज पण बघायला पण एवढ्या जमल्या नाहीत खास. आणि मग आम्ही लवकर आटपून गेलो, मग घर घरी लवकर आवरून मग आम्ही घरी गेलो.
घरी गेलो.
इकडे अलीकडे
कलर वगैरे भेटेल. आणि हा एक पॅटर्न आला बघा, कलर वगैरे दोनशे अठ्ठेचाळीस कपडा बघा.
असं काहीतरी वेगळं दाखवलं तर बघायला पण बरं वाटतं ना. तर साड्या टाकल्या आणि निवडा. दिवाळीत माझं असं झालेलं आहे माहितीये का, मी फक्त समोर दिसत ते निघून गेले, मग गर्दी होती, कोण काय दाखवतच नव्हतं.
डबल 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 ब ब ब ब ब.
बघा ना,
सर बघा ना कपडा घेऊन टाका, छान आहे,
ब्ल्यू साडी नाहीये.
मस्त पॅटर्न काढून बघा. बघा
झालं का? हॅलो, या ठिकाणी मॅडम मला पाहिजे ती फॉर्मल पॅन्ट नाही भेटलेली.
वगैरे
आणि मी टॉप उचलून आणलेला आहे एक.
टॉप बघा, अं, आकांक्षा मॅडमनी खूप मस्त टॉप घेऊन आले, छान वाटतोय तो त्यांना.
हम्म. अतिसुंदर.
अति सुंदर है.
कपडा पण चांगला आहे.
निगोशिएशन चालू आहे का?
इथं निगोशिएशन नसते.
इथं फिक्स रेट आहे.
काय रेट है ताई ह्याचे?
तीनशे काहीतरी आहे वाटतं, अठ्ठ्याण्णव.
अठ्ठ्याण्णव का काहीतरी.
माझ्याकडे हा असा कलर होता बघ, गेल्या गेल्या शुभांगीला फिटिंग करायला होती, ठेवले त्याला. ते म्हणते ते व्हॅलेंटाईन डेचं मी सेल्फ गिफ्ट केलंय म्हणून स्वतःला स्वतःला.
मला भेटू शकतो साडी घेतो म्हणतात. अगं ती साडी खूप छान वाटली.
ब्रासोनी घेतलेली काय मॅडम, मी ती साडी सेम घेतली.
बापरे, नाही नाही थांब तुम्हाला दाखवते. तुम्ही काल
परत सांगितलं नाही म्हणशील बघ, एवढ्या ह्याच्यातून ठणकीन बघ.
साड्या घ्यायला आले. तुला कशा वाटतात त्या साड्या? तुम्ही मागताय तर उलट ह्याच्यापेक्षा कमी रेंजमध्ये त्या होलसेलमध्ये साड्या आणून देतात. दोनशे अठ्ठेचाळीस रुपये.
आणि ती दिसायला पण चांगली वाटते.
कपडा पण चांगला. ह्या साड्या टाकली समोर निवडा.
आपण कपडा मस्त आहे, कपडा मस्त, एक नंबर साडी बघा. साडी कपडा बघा तुम्हाला वाटण्यासाठी मस्त छान आहे.
ते म्हणजे हजारापासून पुढे म्हणून आम्ही गप्प बसतो. तर हे बघा, त्यांनी हा टॉप घेऊन आलेले, पण ते आता चाललेत कारण की त्यांना उशीर होतोय. तर तुम्ही त्यांना बाय करू शकता.
Bye bye.
<laughs>
चलो जा व्यवस्थित हा. हिला चोड ना, हे फाट्यावर सोड.
पोचलं की फोन करा तिला.
हा हा.
हा ब्लाऊज पीस आहे.
बाय बाय.
हा एक पॅटर्न आला थोडंसं करून
भेटू बस तिथं, चल.
कापड एकदम सॉफ्ट आहे.
ही पण जरा वेगळी वाटते नाही हो?
हा, ही ही जरा चांगली वाटते जरा. त्यांना दाखवून आण.
ही पण साडी छान आहे ना, पण हे ह्याची ह्याची मला नाही गॅरंटी वाटत, मी निघून जाईल.
ते जाणार निघून.
हा नाही.
हम्म.
नाही.
छान छान कलर.
हे हे छान आहे.
प्यार से कहो नहीं, आप इग्नोर कर देंगे
फेदरले
गोदी गोदी गोदी
कम से कम आदमी
कन्फ्युजन झाले प्रज्ञा, कोणतं घेऊ काय आवडतं सर्व.
गोदी
हाँ
पण
गोदी गोदी गोदी.
लगेच चेंज झाल्या. आता पुढच्या वेळेस घे म्हणते तुला, आता नाही काय.
नेक्स्ट व्हॅलेंटाईन डेला तुला जे हवं ते घेऊन देतो तुला. नेक्स्ट व्हॅलेंटाईन.
जायचंय का?
एवढ्या साड्या आहेत त्यांच्याकडे, बन्सीलाल मिल्स.
मम्मी,
चॉईस कर ना लवकर. प्रणयला आवडले नाही, आता तिथं चॉईस करायला चालली ती दुसरा. चला बघू आपण काय चॉईस करते ती. तिला आहे ना फर्स्टवाले आवडले ती. विचार बरं त्यांना कुठे आहे ती. हे यार, हे काय आहे? कास्ट आहे का हे
नाही नाही, साडीच आहे.
डेमो? हे अरे, हे पण भारी आहे साडी प्राण्य. ही
मला नाही ना आवडत असलं.
झगमग साडी आहे, झगमग साडी.
छान वाटते नाही?
चार हजाराची साडी आहे.
प्राइस शे अठ्ठ्याण्णव.
चार हजार दोनशे अठ्ठ्याण्णव, सहा हजार एकशे अठ्ठेचाळीसशे आणि चार हजार. छान वाटते ना?
हम्म. ह्याच्यामुळेच असं नाही प्राईस.
भूषणच्या लग्नात.
<laughs> ब्रासो. हम्म.
तर अं, ही साडी बघितलं तर ही साडी आहे चार हजारची. तुम्ही इथं प्राइस बघू शकता. तर खूप महाग साडी आहे.
ना, हे बघा प्राईस. हम्म.
सध्या आपलं बजेट नाही आहे तेवढं. तर अं, आपण ही साडी भूषणच्या लग्नामध्ये घेऊ.
<laughs>
ओकेशनच नाही आहे दुसरं, किंवा दीदीच्या लग्नात पण आपण घेऊ शकतो. हम्म.
उभं राहून बघ.
त्याच्यात प्राइस वाटत नाही का?
नाही वाटत.
ए साड्यांवर.
सगळं तसंच आहेत का हे? ब्रासोच म्हणत का? ब्रासो हे पहिल्यांदाच ऐकले. ब्रासो ब्रासो. हम्म?
मी पण पहिल्यांदाच ऐकलंय
छान पॅटर्न छान आहे त्याचा. प्राईस कमी असं नाही यात.
एक हजार आठशे अठ्ठेचाळीस.
बोल ना, कशी वाटते प्रज्ञा बघा ही चॉईस.
बापरे.
उलटी आहे का ती? हे बघा ब्रासो. This is
दुर्वा दुर्वा हा एक आणि हा एक. हे आमच्या घेतली.
छान आहे का?
एक पण छान आहे.
प्राईस खतरनाक आहे ना.
हम्म?
प्राईस रेंज खूप आहे.
अरे, तेरा हजारचे कपडे घेतले, विसरला काय डीमार्ट मध्ये?
हे हे बघ ना कुर्ता काय आहे ना, काय म्हणते शर्ट
फॉर्मल टाईप आहे ना.
छान आहे ना हे? कॉटन आहे.
अडीचशे, दोनशे अठ्ठ्याहत्तर. न्यू मधून काय आला?
काय साईज मध्ये दाखवू?
त्याला बसवा तिथं बस.
टॉप घेते का?
मध्ये पाहिजे असं चांगलं.
छान आहे ना तो ब्लू मध्ये?
आरसा आहे का इथं?
है ना, इथं लाव रे. डबल एक्सेल मध्ये लाव.
छान वाटतंय ना?
हम्म, छान वाटतं एकदम.
चांगलं आहे.
अयो.
हा पण वेगळा कलर आहे ना.
हम्म.
ॲनाकोंडा कलर आहे.
तुला तर आठ दिवस झालं माहिती आहे का?
<laughs>
हा ना,
फक्त कस्टमर करायला तुझी काय सेल कोणाचं जास्त आहे कस्टमर करायला कलेक्शन एक एक्सेल आहे बघा, सगळं कलेक्शन बघा.
हो ना. प्रज्ञाला आता टॉप घ्यायचा आहे तिला. ती आता टॉपमध्ये कन्फ्युजन झाली तिला, कोणता घ्यायचा टॉप हे तिला कळत नाही आहे सध्या तर.
हा पण बघा, लावून बघा, असं मग दिसायला काहीतरी. ब्लॅक वगैरे नाही चालत ना? ब्लॅक मध्ये कोणता
नको नको, ब्लॅक हे कंटाळा आला मग मला.
नको ब्लॅक.
असं सिम्पल हे एक्सेलचं कलेक्शन बर.
हा पण छान वाटतोय ना.
हम्म.
I will check.
हा हा चला कलर हे वाटतंय प्रज्ञा.
वेगळा आहे ना.
हम्म. हे दिसते. कसं वाटतंय तुला?
हा एक बघा.
छान आहे. हानी बनी बघत बसले ते.
कार्टून बघायला लागलं की.
तर हा चॉईस केलेला आहे.
हम्म.
तर हा चॉईस केलेला आहे. कसा वाटलाय कमेंट करून नक्की सांगा. चलो दिखाओ इसके ऊपर काय.
मार रे त्याला, मारून तर दे मारू.
हे पण एक्सेल.
ट्रायल करून बघा, कारण साईज कट साईज आलेली आहे.
बघा प्रज्ञा किती केली म्हणून shopping. तुझं काय?
हे हकनाचा ड्रेस आहे, तो तुझ्या पप्पांनी घेतलाय मला, तर त्यामुळं ते माझं नाही विचारायचं.
कोणता?
हे साडी घे म्हणून चार हजारची, मी म्हणलं नको चार हजारची साडी.
हम्म. व्हॅलेंटाईन डे गिफ्ट म्हणलं. खाली बघ रे, जाशील खाली, जाशील डायरेक्ट त्या त्या काकूंकडे उड्या मारत.
ए, त्या हानी बनीच्या नादात पडशील ना.
हँगर हँगर हँगर.
ते बिट्ट्या फिरायला लागल्या मस्तपैकी. बिलिंग सेक्शनच्या जवळ आली पहिले.
पेमेंट करतोय.
बघू शकता काय मध्ये.
तर हे बघा, हे हे आमचा बनी हानी आहे का बनी आहे? हा हा हानी आहे आणि हे बनी आहेत. तर घरामध्ये
नाही, बनी आणि आणि आहे आणि तू प- तू मॅडम आहे आणि आई आई पोपट आहे.
ते हानी आहेत का? <laughs> हनी बनीचे कॅरेक्टर घरातच बनवलेले त्यांनी. तर हे बघा, हे आता शूज घालतायत. शूज घालायला बॅलन्सिंग होत नाहीये, पण तरी त्यांचा प्रयत्न चालू आहे. shopping झालेली आहे आपली, आपण चाललोय घरी. अं, आता गाडीवाल्याचा खूप फोन येतोय, कारण की गाडी गॅरेजला टाकली होती, गाडी झाली होती खराब. तर चला आता पहिलं बघू, उघडा असतं तर गाडी घेऊन जाऊ. आता राहिलं.
चला बाय करा.
Bye bye.
Bye. तर अं, आम्ही आता घरी आलो आहोत. तर मी ह्या साड्या अं, आत्यांसाठी आणलेल्या तुम्हाला तर दाखवले, चूज केलेल्या दाखवलेलं का हो पप्पा आपण चूसिंगवालं? तर मी तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे दोन मल्टिपल कलर आपण घेतलेले आहेत. हे तुमच्यासाठी.
त्याचं काय कारण?
ह्या महिन्यात खूप shopping केली आम्ही, मग तुम्हाला काय घेतलं नव्हतं म्हणून साड्या.
आणि हे
हे हे बिटूच्या पप्पांनी मला व्हॅलेंटाईन डे चं गिफ्ट घेतलेलं आहे. सगळ्यांसाठी हे महत्वाची माहिती. हे गिफ्ट मला बिटूच्या पप्पांनी घेतलेलं आहे, कारण की त्यांना हा ड्रेस तिथे गेल्यानंतर खूप आवडला होता, त्यामुळे बघू शकता. हे न ठरवलेलं लावायचं, थांब.
मला
हे न ठरवलेली गोष्ट घेऊन आलेलो आहे आणि ठरवलेल्या ह्या दोनच गोष्टी आहेत फक्त.
तर आई तुला कसं वाटलं मग?
थांबा ना,
हा, छान वाटतं.
छान वाटले का?
एवढं खोकला संध्याकाळीच
एकदम मस्त.
ही मस्त आहे
येतो.
हे माझी चॉईस आहे ती ब्लू
साडी, मला तरी खूप आवड.
हे ना.
आणि ग्रीनवाली. म्हणलं अशी कधीच नव्हती मम्मीकडं.
हा.
छान आहे ना?
हं, बरोबर.
निळी पण साडी मी नाही बघितली तुमच्याकडे कधी.
नाही होती ब्लू,
निळी होती.
अशी निळी,
अशी.
अशी निळी.
अशी फक्त प्लेनमध्ये होती.
आणि ह्या घालत जावा घरात, ठेवायच्या नाहीत, वापरायलाच घेतलेत.
घालू शकते. चला मग
हे तू झाड बन,
आता त्या जुन्या साड्यांचा निलाव करा.
निलाव करून टाका.
आपण झाड बनू शकतो.
नाही, ह्या साड्या घालत जावं, ती तसली साडी घालत जाऊ नका.
हम्म.
ती राखाडी कलरची पण घालतात ना, किती दिवस झालं.
नाही, ती एक
घरात घालायलाच घेतले ते, असं काही नाही, घरातच घालायला घेतले.
पिवळी आहे ना, तिला मी पिवळ्याच्यात टाकणार आहे.
लाईट लवकर लाईट.
ही साडी आवडली आहे, छान आहे.
ताट ताट.
आता वेळ भेटेल तसा ब्लाऊज शिवा तुम्हाला ह्याच्यासाठी अस्तर ते.
ही पदर आहे. ब्लॉक
आता मला वेळ भेटला लक्षातच नाही की अहो अस्तरचं.
हम्म.
कुठं मी लगेच शिवणार का? नाही शिवणार लगेच.
तुम्हाला याला अस्तर आणि दोरा आणून देईल, तुम्हाला जसं जमल तसं शिवा.
चला मग आजचा ब्लॉग कसा वाटला हे आम्हाला नक्की कमेंट्स करून सांगा.
तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट्स करून सांगा. तर जे कोणी आमच्या चॅनलवरती नवीन असताल तर व्हिडिओला subscribe नक्की करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. चला आजचा व्लॉग इथेच संपला, तर चला बाय, भेटूयात नवीन व्लॉगमध्ये.
Bye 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 bye.
Bye bye.